वरण भात भाजीपोळी असं एवढं पानात वाढलं की ताट कसं रिकामा रिकामा वाटतं. त्याच्या सोबतीला एखादी कोशिंबीर, एखादं लोणचं आणि खमंग चटकदार chutney असा सगळा बेत जमून आला की मग जेवणातही रंगत येते. लोणचं, कोशिंबीर, chutney हे खरं तर ताटाच्या एका कोपऱ्यात बसणारे पदार्थ, पण तरीही त्यांच्याशिवाय जेवणात रंगतच नाही. भाजी आवडती नसेल किंवा भाजीची चव बिघडली तर चटणीमुळे पोटभर जेवण जातं. ही lasnachi chutney चवीला उत्तम लागते. लसणाच्या सेवनाने इम्युनिटी वाढते आणि लसणात अनेक पोषक घटक असतात ज्यामुळे तब्येतीचे विकार उद्भवत नाहीत. तर आज आपण मस्तपैकी खमंग चटकदार ही lasnachi chutney कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आता ही खमंग lasnachi chutney करणं अतिशय सोपं आहे, फक्त पदार्थांचं योग्य प्रमाण आलं पाहिजे. तर सर्वात अगोदर पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि जे काही आपल्याला साहित्य घ्यायचं आहे ते एकाच वाटीनं किंवा भांड्यानं किंवा एखाद्या कपानं मोजून घ्यायचं, जेणेकरून आपली ही chutney एकदम मस्त अशी जमून येते. आता हे शेंगदाणे काही सेकंदासाठी मंद आचेवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे मस्तपैकी मी खरपूस होईपर्यंत छान असे भाजून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. तर इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे या लसणाच्या पाकळ्या मी सालासकट घेतलेल्या आहेत. आता lasnachi chutney म्हटलं की लसणाचा इथे वापर थोडासा शिल्लकच आला. लसणामुळे खरोखरच जेवणाची रंगत वाढते. कोणत्याही पदार्थाला लसणाची जोड दिली की तो पदार्थ झक्कासच होतो. आता हा लसूण देखील या शेंगदाण्यासोबत काही मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा आहे. आता खोबरं, शेंगदाणे या चटण्या आपण करतोच, पण जेव्हा या चटण्यांमध्ये लसूण टाकला जातो तेव्हा मात्र त्या चटण्या अधिकच खमंग होतात. उन्हाळ्यात अनेकांना पचनाचा त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी लसूण खाणे फायद्याचे ठरते. लसणामध्ये कॅल्शियम, व्हिटॅमिन, मॅंगनीज, लोह भरपूर असते. हल्ली उन्हाळ्यात जेवण जरा कमीच जातं, अशा वेळी जर त्यांच्या ताटात तोंडी लावायला खमंग lasun chutney वाढली तर निश्चितच दोन घास अधिकचेच पोटात जातील. आता लसूण देखील या मी शेंगदाण्यासोबत मस्तपैकी मंद आचेवर चांगला भाजून घेतलेला आहे आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे खोबऱ्याचे काप देखील टाकू शकता. आता हे खोबरं भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. खोबरं जास्त लालसर भाजू नका, नाहीतर चटणीला भाजकट किंवा जळकट असा वास येतो. आता तुम्ही इथे खोबऱ्याचं आणि शेंगदाण्याचं देखील प्रमाण बदलू शकता. तुम्ही एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतला तरीही चालेल किंवा एक वाटी खोबऱ्याचा किस आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतले तरीही चालतील. साहित्याचं प्रमाण अगदी योग्य असायला हवं, तेव्हाच ही chutney मस्त अशी खमंग होते, खायला देखील चवदार लागते. आता हे खोबरं भाजायला जास्त काही वेळ लागत नाही. अवघ्या काही सेकंदामध्ये याचा लालसर असा कलर झालेला आहे. त्यामुळे शेंगदाणे अगोदर भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्येच पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे एवढे पांढरे तीळ टाकलेले आहेत. आता हे तीळ देखील मंद आचेवर मस्तपैकी तडतड उडेपर्यंत आणि यांचा हलकासा रंग बदलेपर्यंत आणि यांचा हलकासा सुगंध दरवळेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत.
आता मंद आचेवर सर्व साहित्यासोबतच तीळ देखील मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहेत. आता याचमध्ये पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता जिरे देखील पुन्हा काही सेकंदासाठी मंद आचेवर मस्त असे या साहित्यासोबत भाजून घ्यायचे आहे.
एक गोष्ट लक्षात
लक्षात राहू द्या, हे सर्व साहित्य भाजून घेताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे आणि याचा आपल्याला जास्त देखील रंग बदलू द्यायचा नाही. आता जिरे देखील सर्व साहित्यासोबत मंद आचेवर छानपैकी असे भाजून घेतल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. सर्व साहित्य छानपैकी असे भाजून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी 2 ते 3 चिमूटभर हिंग घेतलेली आहे. सोबतच यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे. आता ही हळद आणि हिंग यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पण लक्षात ठेवा, आपण जे काही कोरडे मसाले यामध्ये टाकायचे आहेत ते गॅस बंद करूनच यामध्ये टाकायचे आहेत. आता यामध्ये हिंग आणि हळद चांगली मिक्स करून घेतल्यावर यामध्ये आवडीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे एवढं लाल तिखट टाकलेलं आहे. जर तुम्हाला लाल तिखट वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे लाल मिरच्या देखील म्हणजेच लाल वाळलेल्या मिरच्या देखील यामध्ये टाकू शकता. आणि जर तुम्ही यामध्ये लाल मिरच्या टाकणार असाल तर गॅसच्या लो फ्लेमवर या मिरच्या चांगल्या मस्त खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता लाल तिखट देखील यामध्ये मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य 4 ते 5 मिनिटांसाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि सर्व साहित्य गार झाल्यानंतर त्यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता तुम्ही या चटणीला अधिक रंग येण्यासाठी म्हणजेच लाल रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरचा देखील इथे तुम्ही वापर करू शकता. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून या चटणीचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता या चटणीचं वाटण केल्यानंतर या चटणीला मस्त असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही chutney मी कोरडीच वाटून घेतलेली आहे. चटणीला ओलसरपणा यावा म्हणून काही जण chutney मिक्सरमधून फिरवतानाच त्यात अर्धा चमचा तेल टाकतात. ही ओलसर chutney आवडत असेल तर त्यात थोडंसं तेल टाका आणि मग मिक्सरला फिरवून घ्या. तर तयार आहे कमीत कमी साहित्यामध्ये मस्त अशी खमंग ही आपली lasnachi chutney. साध्या वरण भातासोबत जरी ही chutney खाल्ली तरी तिची चव कमालच लागते. आणि ही chutney तुम्ही बनवली ना तर तुम्ही हवाबंद डब्यात तिला स्टोअर करून 3 ते 4 महिने सहज टिकून ठेवू शकता. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.